ऐन पालिका निवडणुकीच्या तोंडावर श्रीरामपूरमध्ये महायुतीमध्ये उभी फूट पडल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. मित्रपक्षांनी निवडलेले उमेदवार जर समाजासाठी आणि शहरासाठी घातक असतील तर भारतीय जनता पार्टी त्यांना कदापि पाठिंबा देणार नाही, अशा स्फोटक शब्दात भाजप नेत्याने आपली भूमिका मांडल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. माध्यमांशी बोलताना माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली. ते म्हणाले, माझी वैयक्तिक भावना महायुती टिकवण्याची होती. आम्ही श्रीरामपूरमध्ये युती करण्याचा प्रयत्नही केला, पण वरच्या पक्षश्रेष्ठींनी आणि काही मित्रपक्षांनी चुकीचे निर्णय घेतले. त्या पदाची गरिमा राखू शकत नाहीत. थेट उमेदवारावर टीका करत डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले, असे उमेदवार दिले गेले जे समाजासाठी घातक आहेत, जे त्या पदाची गरिमा राखू शकत नाहीत. अशा चुकीच्या लोकांना भाजप पाठिंबा देऊ शकत नाही. यावेळी सुजय विखे पाटील यांनी श्रीरामपूर नगरपालिकेचा स्पष्ट उल्लेख केला. आम्ही शिवसेनेचा नगराध्यक्ष करण्यास तयार होतो, पण जर उमेदवारच शहरासाठी घातक असेल तर आम्ही ती युती करणार नाही, असे त्यांनी ठामपणे सांगितले.
आता हे पहा, माझी भावना ही महायुती टिकवण्याचीच होती. कधी कधी श्रीरामपूरमध्ये महायुती करण्याचा आपण प्रयत्न केला, पण वरच्या पक्षश्रेष्ठींनी काही इतर मित्र पक्षांच्या चुकीचे निर्णय घेतले. असे उमेदवार जे समाजासाठी घातक आहेत, असे उमेदवार ज्यांना त्या खरं त्या पदाचं संरक्षण, त्या पदाची गरिमा राखू शकत नाहीत, अशा लोकांना जर उमेदवारी दिली जात असेल तर अशा चुकीच्या लोकांना भारतीय जनता पार्टी पाठिंबा देऊ शकत नाही, ही आमची भूमिका आहे. आम्ही श्रीरामपूर नगरपालिका असेल तिथं देखील शिवसेनेचा नगराध्यक्ष पक्षाच्या मताने आम्ही तयार होतो, पण जर उमेदवार त्या शहरासाठी घातक असेल तर आम्ही ती युती करणार नाही आणि हीच भूमिका आमची प्रत्येक ठिकाणी आता झालेली आहे. संगमनेरमध्ये महायुती करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहोत, नेवाशामध्ये महायुती आहे, राहतामध्ये महायुती आहे, राहुरीमध्ये महायुती आहे. आता श्रीरामपूर आणि कोपरगावमध्ये दुर्दैवाने तिथं आम्ही यशस्वी झालो नाही, किंबहुना कोपरगावची राजकीय परिस्थिती वेगळी आहे. तर आता मला असं वाटतं की आम्ही जो शब्द दिला तो आम्ही आमच्या काही ठराविक जिथं आम्ही आमदार निवडून आणण्यामध्ये यशस्वी झालो किंवा जिथं आम्ही लोकप्रतिनिधी आहोत तिथं आम्ही महायुती म्हणूनच लढत आहोत.
भाजपच्या या आक्रमक पवित्र्यामुळे श्रीरामपूरमधील महायुतीची बोलणी फिसकटल्याचे स्पष्ट झाले असून हीच भूमिका आता आमची प्रत्येक ठिकाणी असेल असा इशाराही त्यांनी दिला आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.